भारताच्या अंतर्गत सुरक्षेला हादरवणारी आणि सोशल मीडियाच्या प्रभावशाली वापराबाबत नवी चिंता निर्माण करणारी घटना समोर आली आहे. हरियाणामधील प्रसिद्ध ट्रॅव्हल youtuber jyoti malhotra हिला पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या गंभीर आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो लोकांपर्यंत पोहोचणारी ही youtuber प्रत्यक्षात शत्रू राष्ट्राशी संवेदनशील माहितीची देवाणघेवाण करत होती. ही बाब केवळ धक्कादायकच नाही, तर भारताच्या राष्ट्रीय सुरक्षेसाठी गंभीर इशाराही आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे. Jyoti Malhotra travel with जो नावचं यूट्यूब चॅनल चालवते. या चॅनलवर ती देश विदेशातील प्रवासाचे व्हिडिओ शेअर करत असे. दोन हजार तेवीसमध्ये तिने पाकिस्तानला जाण्याचा निर्णय घेतला. दिल्लीतील पाकिस्तान उच्च आयुक्तालयातून व्हिसा मिळवण्याच्या प्रक्रियेदरम्यान तिची भेट अहसान उर रहीम उर्फ दानिश या पाकिस्तानी अधिकाऱ्याशी झाली. सुरुवातीला एक सामान्य ओळख वाटणाऱ्या या संबंधातून नंतर घातक जाळं तयार झालं. ज्योतीने दानिशचा मोबाईल नंबर घेतला आणि त्याच्याशी संपर्कात राहू लागली. पुढे दानिशनेच तिला पाकिस्तानला आमंत्रित केलं. ज्योती दोनदा पाकिस्तानात गेली आणि तिथे अली अहवान या व्यक्तीच्या संपर्कात आली. अलीने तिच्या राहण्याची, प्रवासाची व्यवस्था केली आणि तिची पाकिस्तानी सुरक्षा यंत्रणाच्या काही अधिकाऱ्यांशी भेट घडवून आणली. पाकिस्तानमध्ये असताना ज्योतीने शकीर आणि राणा शहबाज या व्यक्तींना भेट दिली. शकीरचा नंबर तिने जट राधवन या नावाने मोबाईलमध्ये सेव्ह केला, जेणेकरून कोणालाही संशय येऊ नये. भारतात परत आल्यानंतर ती व्हॉट्सअप, स्नॅपचॅट, टेलिग्राम सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरून सतत पाकिस्तानी एजंट्सच्या संपर्कात राहिली. चौकशीतून हे स्पष्ट झाले आहे की ज्योतीने भारताच्या काही संवेदनशील ठिकाणांची माहिती, हालचाली व सुरक्षा यंत्रणांच्या हालचाली संबंधित माहिती पाकिस्तानला पुरवली होती. ज्योतीच्या या वागणुकीने भारताच्या सार्वभौमत्व, एकता आणि अखंडतेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. तिने पाकिस्तानसारख्या शत्रू देशासाठी हेरगिरी करून अत्यंत गंभीर गुन्हा केला आहे. तिच्या या कामामुळे ती केवळ एक प्रवास करणारी youtuber राहिली नाही, तर एका अशा व्यक्तीच्या रूपात उभी राहिली जिला देशाविरोधी तत्वांशी सहकार्य करण्यात कुठलाही संकोच वाटला नव्हता. भारत सरकारने या प्रकरणाकडे अत्यंत गांभीर्याने पाहत ज्योतीवर हेरगिरीचे आरोप ठेवले असून तिला पर्सोना नॉन ग्राटा घोषित केले आहे. पंजाब आणि हरियाणामधून आतापर्यंत एकूण सहा पाकिस्तानी हेरांना अटक करण्यात आली असून ज्योती हे त्या जाळाचं एक महत्त्वाचा बिंदू होती, असं सुरक्षा यंत्रणांचं म्हणणं आहे. या प्रकरणातून दोन अत्यंत महत्त्वाच्या बाबी समोर येतात. पहिले म्हणजे सोशल मीडियाचा वापर करणारे प्रभावशाली यूट्यूबर्स किंवा इन्फ्लुएन्सर जर देशाविरोधी कारवायांमध्ये गुंतले तर त्याचा समाजावर आणि तरुणांवर होणारा परिणाम अत्यंत गंभीर असतो. आणि दुसरी बाब म्हणजे पाकिस्तानसारखे देश अशा डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून भारतीय नागरिकांना त्यांच्या गुप्त यंत्रणांमध्ये ओढण्याचा प्रयत्न करत आहेत.
हे रोखण्यासाठी सरकार, सोशल मीडिया कंपन्या आणि सामान्य नागरिकांनी अधिक सजग राहण्याची गरज आहे. jyoti malhotra प्रकरण हे केवळ हेरगिरीचे प्रकरण नाही, तर भारतातील डिजिटल माध्यमांचा वापर करून शत्रू राष्ट्र कशा प्रकारे आपल्या देशातील नागरिकांपर्यंत पोहोचू शकतो याचं धोकादायक उदाहरण आहे. यामुळे सरकारसह सर्व स्तरांवर सजगता आवश्यक आहे. माहिती, मते आणि प्रभाव सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवणाऱ्या व्यक्तींनीही आपल्या जबाबदाऱ्या समजून घेणे गरजेचे आहे. अन्यथा अशा काही ज्योती देशाच्या सुरक्षेसाठी अंधार घेऊन येतील. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.